आज या ठिकाणी आमच्या प्रदेशच्या महिला मोर्चाच्या महामंत्री स्वातीताई शिंदे, उनका चेहरा था. सुनेशा तो एकदम फटाफट सबको ये नहीं, वो नहीं, ये नहीं, ऐसे वैसे सुनेशा है. आणि ही लढाई तुम्हाला सांगते, पूर्ण देशाची नव्हे तर जगाचं सुद्धा लक्ष ज्या लोकसभा मतदारसंघाकडे आहे ती ही सातारची लोकसभा आहे. आणि आपले उदयनराजे, छत्रपती श्रीमंत उदयनराजे हे महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे तर जागतिक स्तरावर त्यांच्याबद्दल लोकांना खूप आकर्षण आहे की त्यांना बघायचंय, त्यांना भेटायचंय, त्यांच्याशी बोलायचंय. आणि त्याच्या बरोबरीनं आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, ज्यांनी जागतिक स्तरावर आपल्याला देशाला नेऊन म्हणजे पोहोचवलं, ज्या अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी त्यांना व्हिसा नाकारला होता, त्याच राष्ट्रपतींनी म्हणजे त्यांच्या पायापडायलाही कमी पडले नाहीत आणि त्यांना आग्रह करून म्हणजे त्यांनी बोलवलं. अशा पंतप्रधानांची, जे स्वतःला पंतप्रधान मानत नाहीत, प्रधान सेवक मानतात की मी सेवक आहे सगळ्यांचा, प्रधानमंत्री नाही. बघा, सगळ्या योजना स्वातीताईंनी पण सांगितल्या, सुवर्णाताईंनी सांगितल्या. गेल्या 10 वर्षी आपण तुम्हाला सांगते, लाखो गरिबांना मदत केली आहे, परंतु या हाताची मदत त्या हाताला कळत नाही. त्यांना प्रसिद्धीची हाव नाही. आपण पाहतो नेते लोक मदत करतात, फोटो काढतात, अजिबात असं करत नाही. गोर गरिबांना गुपचूप मदत करतात, त्यांना वंदन करतात, पण त्याचं म्हणजे बातमी करत नाही, त्याचा प्रसार प्रचार करत नाही. अहो, वडापाववाल्यांच्या मध्ये जाऊन जेवतात, रिक्षावाल्यांच्या मध्ये जाऊन म्हणजे जेवतात. म्हणजे गोर गरिबांचा वाली हा आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज आहे उदयन महाराज. आणि मी तर त्यांना म्हणतो दिल का राजा आहे. मन इतकं मोठं आहे की त्यांचं की सगळ्या जगाला सामावून घेतील. कोणीही तिथे जा, म्हणजे तो राज दरबार नाही, तो जनता दरबार आहे. कोणीही जा, उदयन महाराज त्यांना रिक्त हस्ते कधीही पाठवत नाही. ते म्हणतात तुम्ही नेत्यांना घेऊन येऊ नका, तुमचं जे काय काम असेल तुम्ही स्वतः या आणि मला सांगा, मी करतो. असं कोण आहे हो राजा, तुम्ही बघा.
तुम्ही तुलना करा, त्यांचे विरोधक जे आहेत, तुम्हाला सांगते, मध्ये तुम्ही पाहिलं असेल, छत्रपतीबद्दल इतका आदर त्यांच्या मनात आहे. अशा उदयनराजेंना आपल्याला मोदींच्या मंत्रिमंडळात पाठवायचे की नाही? आणि एक लक्षात घ्या, वातावरण इतकं चांगलं आहे, इतकं चांगलं आहे की आपले उदयन महाराजच निवडून येणार आहेत. तरी पण तुम्ही गाफील राहायचं नाही. काकाताईंनी सांगितले निवडून येणारच नाही, मी गेले लग्नाला तरी चालेल मतदान, असं नाही. कुठेही तुम्ही 7 मेला जायचं नाही. मैत्रिणींना सांगायचं तुम्ही कुठेही जायचं नाही. आणि 7 मेला एकटीने नाही मतदान करायचं. तुमच्या सगळ्या सख्या सोयऱ्या मैत्रिणी नातेवाईक महिला आपण ज्या ठिकाणी राहतो तिथल्या सगळ्या भगिनींना आदल्या दिवशी जाऊन सांगा की या देवळाजवळ तुम्ही सगळ्या महिलांनी एकत्र व्हायचे उद्या सकाळी 7 वाजता. ऊन असणारे उदयन महाराजांना 100% मतदान करा. मतपत्रिकेवर तुम्हाला सांगते की 2 नंबरचं उदयन महाराजांचं नाव आणि कमळ निशाणी आहे आणि आपल्याला कमळ निशाणीच्या समोरचं बटन दाबायचं आहे. तर काय मग तुम्ही काय ठरवलं, संघटित होऊन म्हणजे घोळका करून जाणार की नाही एकत्र सगळ्यांना? तर अशा प्रकारे तुम्ही आसपासच्या महिलांना पण जमा करा. तिच्या हातात असतं. आता लक्ष्मी दर्शन आपले समोरचे विरोधी वाली आपल्याला पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीने कोणी किती आलं. आणि आता बघा मध्ये पवार साहेबांनी 6 सभा लावल्या सातारा मतदार. एवढे तुम्ही घाबरता आमच्या उदयनराजे म्हणून 6 सभा घेतल्या, पण आमची मोदींची एकच सभा, 100 सुनार की एक विवाह असं होणार आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्या मला इथे छान उल्लेख केला परीस, आमचे खरंच परीस आहे, आमचे छत्रपती सुद्धा खरंच परीस आहे. परिसरात महत्व असतं. लोखंड परिसाच्या जवळ गेलं तरच सोनं बनतं, नाहीतर बनत नाही. एखादा लोखंडाचा तुकडा म्हणजे सोनं बनायचे. सोनं म्हणजे खऱ्या अर्थाने सोनं नाही, आपण आपलं व्यक्तिमत्व सोन्यासारखं उजळून निघायला पाहिजे, आपलं काम उजळून निघायला पाहिजे, व्यक्तिमत्व आपलं उजळून निघायला पाहिजे. आणि ते मोदींमुळं मिळणार आहे. मोदींना विकसित भारत जगाच्या स्तरावर पहिल्या नंबरला आहे, आता तिसऱ्या नंबरला आपण, आता पहिल्या नंबरवर. अहो सगळे राष्ट्राध्यक्ष प्रदान करायचंय देशाच्या विकासासाठी आणि आपल्याला उदयनराजेंना मतदान द्यायचंय सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी. आपण पाहिलं मेडिकल कॉलेज आणले, उड्डाण पूल झाले, ते पाण्याची योजना बहिणींना ऐकायचे तुम्हाला सगळ्यांना, सगळ्या भाषण त्यांचं फार आवडतं आणि फार गोड वाटतं. मनपूर्वक शुभेच्छा देते. 7 तारखेला घोळक्याने मतदानाला जा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय
त्याच्यानंतर मला असं वाटतं की मी काय बोलू तुम्हाला. आणि माझं एकच अभ्यास आहे, तुम्ही सांगितले त्यांना खूप अभ्यास आहे, एकच अभ्यास आहे ते उदयनराजे. तर मला असं वाटतंय की उदयनराजेंवर थोडीसी उनकी कुछ कहानियाँ की त्यांच्या मतलब कि उनके मन के बारे में, उनकी कैसे प्रतिक्रिया क्या है, उनके कैसा चरित्र क्या है. यहाँ पे इतने सारे लोग हैं जो मुझे लगता है उनको मेरे से भी पहले से जानते हैं. माझ्याशी अगोदरपर्यंत लोक त्यांना ओळखते. पण काय सांग, नेहमी मी काय बरे भाषण हे करून येत नाही की मी काय सांगणार आहे. तर ठीक है, एक कहानी याद आती है मुझे की उदयनराजे एक बार मुंबईला गेले होते कामासाठी, सातारा बद्दलच कामसाठी ते गेले होते. तुम्हाला माहीत आहे की उदयनराजेंचं स्वतःचं काय काम नसतं, म्हणजे की त्यांची काय कुठली पण संस्था नाही आहे, कुठला पण साखर कारखाना नाही, कुठला बँक नाही आहे, काय पण नाही आहे. लोकांना असं वाटतंय ना की हे सगळं असतं तरी तुम्ही पॉलिटिक्समध्ये जाऊ शकता. तुम्ही त्याच्यामुळेच ते आतापर्यंत राजनीतीमध्ये आहेत. ते खरं समाजकारण, त्यांच्या सोचच समाजकारण बद्दलच आहे. राजनीति एक माध्यम है जिससे वो समाजकारण सच्ची में करते. इसलिए कि अगर नहीं करते तो उनका खुद का सब कुछ वो अपनी जेब भरते रहते ना. अभी सामने अपने कौन खड़ा हुआ है उसकी जेब देखोगे, पेपर में ऐसे दिखता है कुछ नहीं है, पर सबको मालूम है कि कितना उन्होंने किया है. अभी तो न्यूज़पेपर में भी आ गया है. पर मैं इतना बोलूँगी कि उदयनराजे का हमेशा आप लोगों ने साथ दिया है, प्यार दिया है, सम्मान दिया है, आदर दिया है, उसके पूरे, उनको ही नहीं पूरे परिवार को. मुझे हमेशा लगता है मैं कुछ भी बोल के चले जाती हूँ, आप लोग इतने प्यार से मुझे तालियां भी देते हैं, खुश भी होते हैं, और सच्ची में इतना प्यार मिलना बहुत बहुत मुश्किल है. इस प्यार के लिए ही उदयनराजे आपके सामने खड़े हैं, उस प्यार से ही आपके लिए काम करने के लिए सामने खड़े हैं. आप सबको मालूम है, आप यहाँ पे बहुत सारे आजी माजी नगर सेवक, आजी माजी नगर अध्यक्ष और भाजपा के बहुत सारे कार्यकर्ता और उदयनराजे के शुभेच्छुक ज़्यादा से ज़्यादा यहाँ पे इकट्ठे हुए हैं. मुझे लगता नहीं है की मुझे बहुत ज़्यादा प्रचार की ज़रूरत है. प्रचार से ज़्यादा प्रचार से ज़्यादा मैं इतना बोलूँगी कि गर्मी का मौसम है, आपको मालूम है बहुत गर्मी है, बहुत मुश्किल है. मैं तो उदयन राजे को देख के चौकन्नी हो जाती हूँ कि इतनी गर्मी में रात सुबह जल्दी उठ के रात लेट और हमेशा वो जो उनमें स्ट्रेंथ है और जो उनके कार्यकर्ताओं में है कि करने का, कुछ भी हो, चाहे गर्मी हो, बारिश हो, जो भी हो, तो उसके वजह से मैं ये बोलना चाहूँगी. एक्चुअली मैं कुछ भी बोलने लगती हूँ तो उनका कुछ ना कुछ अच्छा बोलने लगती हूँ. मैं कुछ और बोलने वाली थी कि बहुत गर्मी है और गर्मी में बाहर निकलना सबके लिए ही मुश्किल है, आप सबके लिए, मेरे लिए. तो ऐसे लगता है कि ठीक है, वैसे ही वो जीतने वाले हैं तो अब कोई बात नहीं, रहने दो. त्यांनी पण अगोदर सांगितलं होतं, पण मी परत सांगते की असं तुम्ही ठरवू नका की कोई और बहुत वोट दे देगा. कैसे बाहर निकाल के ला सकते हैं. और वैसे तो ये मैं कभी नहीं बोलती हूँ कि मतदान के दिन ऐसे करो, वैसे करो, पर यहाँ पे सब अपने ही हैं. मैं गलत हूँ? आप सब हो ना हमारे साथी. मुझे प्रचार करने की जरूरत है? मैं सिर्फ प्यार से आपसे बात करने के लिए आई हूँ और कुछ नहीं. इसलिए कि यहाँ पे प्रचार से ज़्यादा एक संपर्क हो जाता है. आणि अगोदरच मी आभार मानायला चालले की thank you, तुम्ही खूप खूप साथ दिला, तुम्ही देणारच और उसकी मैं बहुत बहुत आभारी हूँ और यही बोल के मैं रुकती हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय छत्रपती दमयंतीराजे भोसले तसेच सन्माननीय व्यासपीठ.